पहिल्यांदा बोलणार आहे की Dnyanraja multistate cooperative, Sairam multistate, Chhatrapati multistate, Jijau multistate, Rajasthani cooperative society, Marathwada urban, Muktai urban cooperative, Hindavi Swarajya Sahakari Patsanstha, सामाजिक परिवर्तन सहकारी पतसंस्था, धुनकेश्वर, त्याचप्रमाणे जनकल्याण आणि मातोश्री नागरी अशी अनेक पतसंस्था या मागच्या वर्ष दोन वर्षाच्या काळामध्ये बंद पडलेल्या आहेत आणि जवळजवळ पाच लाख ठेवीदाराचे सात हजार कोटी रुपये या पतसंस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी अडकून पडलेले आहेत.
Jayant Patil आहेत ना, त्यांना सांगा की ही चर्चा आजच संपवायची आहे. अध्यक्षांच्या निरोपात मला आजच बोलायला लागेल. सी एम साहेब त्यांच्यावर बोलले. थोडं नंतर करू, एक एक चाळीस करू.
त्याच्यामध्ये अतिशय गोरगरीब लोकांच्या आणि जे निवृत्त झालेले आहेत सेवेतून अशा लोकांच्या पैसा याच्यामध्ये अडकलेला आहे. या निमित्तानं मला गृहमंत्र्यांना एवढंच विनंती करायची की ह्याच्यामध्ये जे काही आरोपी आहेत अद्यापही अटक होत नाहीत. त्या ठिकाणी ज्ञानराधा मल्टी स्टेट कोऑपरेटिव्हचे एकोणीस आरोपी अद्याप अटक झालेले नाहीत आणि अशा अनेक आरोपींना अटक व्हायचे. एकदा एक याचा अर्थ काय समजायचा लोकांनी की दोन दोन तीन तीन वर्ष या संस्था त्यांच्यावरती केसेस नोंदलेल्या आहेत पण आरोपी अटक होत नाहीत, त्याच्यामुळे त्यांचा तपास कसा पुढं पोलीस करणार आणि ह्या ठेवी कधी मिळणार? याच्या संदर्भामध्ये निश्चितपणानं जे संचालक, अधिकारी, कर्मचारी या गैरव्यवहाराला जबाबदार आहेत त्यांच्याकडून या ठेवीदाराची वसुली जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांना जेलमध्ये ठेवण्याची तरतूद करणारा कायदा हा निश्चितपणानं करण्याची गरज आहे. नाहीतर ठेवीदारांच्या ठेवी परत करायला दहा पंधरा वर्ष जर लागली तर न्यायाची अपेक्षा करणं चुकीचे आहे. दुसरा माझा मुद्दा आहे जे अनेक वक्त्यांनी या ठिकाणी मांडला, परळी वैजनाथ येथील महादेव मुंडे यांच्या हत्येप्रकरण हे बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला परळी इथं घडलं. आता बरोबर वीस महिने झालेले आहेत, परंतु या प्रकरणामध्ये अद्यापही एकाही आरोपीचे आरोपीला अटक झालेलं नाही आणि म्हणून हे अतिशय मोठं अपयश पोलीस यंत्रणेचं आहे असं मी मानतो की एकही आरोपी अटक होत नाहीत, त्यांचा नेमका खून कोणी केला हे तपासामध्ये उघड होत नाहीत.
थोड्या थोड्या वेळात बोलवतोय त्यांना सांगा.
काल त्यांच्या पत्नीने एस पी ऑफिसमध्ये विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. दो दोन लहान मुलं आहेत. त्या याच प्रकरणामध्ये विजयसिंह उर्फ बाळा बांगर यांचे अनेक व्हिडिओ सोशल माध्यमातून आता उपलब्ध झालेले आहेत. हे गृहस्थ हे यांना हा खून कुणी केला याची माहिती मिळालेली आहे आणि पोलिसांना त्यांनी लेखी कळवलेलं आहे. तरीसुद्धा या आरोपींना अद्याप अटक का होत नाही हे खऱ्या अर्थानं अतिशय चिंता करण्यासारखं आहे. आणि म्हणून मला माननीय मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी विनंती करायची आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही संतोष देशमुख यांच्या हत्येतले सर्व आरोपी आज अटक केले, त्यांना जेलमध्ये टाकलं, त्यांच्यावर कारवाई चालू आहे, तसंच महादेव मुंडेच्या जी हत्या झाली त्याच्यामधले सुद्धा आरोपी पकडून त्यांना जेलमध्ये घालण्याचं काम आणि त्यांच्याविरुद्ध कडक ॲक्शन घ्यायचं कारण हे आपल्याला करावं लागणार आहे. आणि या निमित्तानं जे काही बाळा बांगर यांनी जे व्हिडिओ प्रसिद्ध केलेले आहेत त्याची नोंद कुठेतरी गृह खात्याने घेतली पाहिजे, एस पीने घेतली पाहिजे, तपास अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे, कारण अतिशय महत्त्वपूर्ण माहिती ही विजयसिंह उर्फ बाळा बांगर या प्रकरणात देत आहेत. तर निश्चितपणानं सरकारने त्याची नोंद घ्यावी. आता संतोष आश्मा संतोष अण्णा देशमुख सरपंच मस्साजोग यांचा आठ महिन्यापूर्वी जे काही हत्या, क्रूर हत्या झाली, त्या हत्येच्या संदर्भात अद्यापही जे ज्या ज्या लोकांनी या आरोपींना लपायला मदत केली, त्यांना पैशाचा पुरवठा केला, त्यांना गुन्हा नोंद होऊ नये म्हणून त्यांना लपवलं, अनेक नावं या विधानसभेच्या चर्चेमध्ये आम्ही दिलेले आहेत. डॉक्टर वायभसे नावाचा नांदेडचा एक डॉक्टर याच्यामध्ये आहे. असे अनेक लोक आहेत यांच्या विरुद्ध अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही, त्यांच्या विरोधात गुन्हे नोंद झालेले नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय एक दोन मिनिटात संपवतो. आणि म्हणून यांना कुठंतरी कायद्याचा धाक दाखवला गेला पाहिजे. आज हे सगळे माणसं ज्यांनी ज्यांनी या आरोपींना मदत केली ते सर्व माणसं आज मोठ्या प्रमाणामध्ये या लो आरोपींना मदत करण्याचं काम बाहेर राहून करतायत. आणि म्हणून सी डी आर तपासून, त्यांचे कॉल रेकॉर्ड तपासून हे कोण आरोपी आहेत आणि त्या आरोपीच्या विरुद्ध सुद्धा या ठिकाणी गुन्हे नोंद हे केले पाहिजे. ज्या ठिकाणी संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या टोल नाक्यावरती आज आरोप आरोपीचंच म्हणजे बॅनर लावले जात आहेत.
कोर्टात केस असली तर हजारोच्या संख्येनं लोक तिथे येत आहेत, शेकडो गाड्या येत आहेत. म्हणजे हे कशाचं द्योतक आहे? अशाने कसा न्याय मिळणार आहे? आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी आणि सन्माननीय राज्यमंत्र्यांनी या ठिकाणी या संपूर्ण प्रकरणाची परत दखल घेऊन जे जे लोक आरोपींना या केसमध्ये मदत करत होते त्यांना आरोपी करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी, एवढीच विनंती मी करतो आणि थांबतो.
धन्यवाद.